Hi everyone, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. आज सकाळी सकाळी मस्त व्हिडिओला सुरुवात केली आहे. ॲक्च्युली मला ना हे प्रोडक्ट तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. म्हणजे अजून मला याचा रिझल्ट तर काही माहीत नाही आहे की याचा रिझल्ट कसा येतोय, पण मी असंच बऱ्याच जे आहे ना व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की असं जे आहे ना एक वॉटर आहे हे, याचं नाव आहे the ordinary. मी अजून तुम्हाला रिकमेंड करत नाही याला घ्या म्हणून, पण मी आता रेग्युलर यूज करते. ॲक्च्युली लास्ट टाईम मी जेव्हा हेअर वॉश केला ना तेव्हा एका साईडला फक्त इथे लावलं होतं घाबरून की बाबा उगाच लावायचा आणि हेअरफॉल नको स्टार्ट व्हायचा, कारण मला मागे खूप हेअरफॉल होत होता आणि कसा बसा करून तो आहे जो नॉर्मलवर आला आहे माझा. आता हेअरफॉल मला जास्त होत नाही, पण माझ्या केसांमध्ये म्हणजे मला आठवत पण नाही आहे की कधी माझा स्काल्प असा एकदम क्लिअर आहे ज्याच्यामध्ये अजिबात डॅन्ड्रफ नाही. मला नेहमी डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे मला असं वाटतं की एक हेअरफॉलला रिझन जे असतं ना ते डॅन्ड्रफ पण असतं. सो मी हे प्रोडक्ट पाहिलं होतं आणि म्हटलं चला महागडं येते, I think नऊशे पासष्ट की नऊशे पंच्याण्णव अशी काहीतरी याची प्राईज आहे, म्हणजे हजार रुपयाच्या अराउंड दोनशे चाळीस एम एलची ही बॉटल आहे. खूप महाग आहे म्हणून मी गेल्या चार पाच महिन्यापासून कंटिन्युअस फक्त बघते ते रील्स म्हणा, व्हिडिओ म्हणा किंवा त्याचे रिव्ह्यू म्हणा, पण घ्यायची माझी अजिबातच इच्छा होत नव्हती. पण फायनली मी मागच्या वीकमध्ये जे आहे ते त्याला मागवलं. याचे मल्टिपल यूज आहेत. आता हे किती इफेक्टिव्ह आहे, किती बेनिफिशियल आहे, याचा काय रिझल्ट मिळतो हे मी तुमच्यासोबत आज शेअर करत नाही, पण असं एक प्रोडक्ट आहे जे आपण मल्टिपल वेने यूज करून घेऊ शकतो. म्हणजे डॅन्ड्रफ असेल तर केसांना लावून घ्यायचं, किंवा dark elbow, dark under arms किंवा नेक डार्क असेल किंवा ॲज अ फेस टोनर म्हणून पण आपण याला लावून घेऊ शकतो. आता जसं जसं मला याचा रिझल्ट मिळेल तसं जे मी आहे तुमच्यासोबत येणाऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. सो प्रत्येक व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. आता मी याला लास्ट टाइम तर मी अगदी छोट्याशा पार्टमध्ये इथे लावून पाहिलं होतं, पण आज म्हटलं आता मला हेअर वॉश करायचा आहे. सो बऱ्याच व्हिडिओमध्ये हेच रिकमेंड केलं होतं की हेअर वॉशच्या पंधरा ते वीस मिनिट आधी जे आहे ते याला लावायचं आणि मग हेअर वॉश करून घ्यायचा. सो मी आज याच्यापासून जे आहे ते सुरुवात करते देवाचं नाव घेऊन की बाबा काही म्हणजे निगेटिव्ह रिझल्ट मला येऊ देऊ नको, जे काही असेल पॉझिटिव्ह. आता एकाच वॉशमध्ये तर माझा पूर्ण डॅन्ड्रफ जाणार नाही हे मला माहिती आहे. सो रेग्युलर जे आहे ते मला लावावं लागेल याला. सो let's see याचा काय रिझल्ट मिळतो. सिम्पली जे आहे ना याला असं इथून जे आहे ना ड्रॉप होतं, याच्यातून लिक्विड जे आहे ते ड्रॉप होतं. आणि हे लिक्विड असं आहे ना म्हणजे मी दोन चार दिवस रात्री ना असं एल्बो वगैरेला पण लावत होती. खूप डार्क नाही माझे एल्बो, पण थोडेसे आहेत. आणि जे नी आहे नीला पण मी थोडंसं लावून घेत होती गुडघ्यांना. मानेवर मी एक दोन दिवस लावलंय घाबरत घाबरत की असं होत होतं की काही आपल्याला रॅशेस वगैरे असं काही व्हायला नको, पण काही झालं नाही मला. आता रिझल्ट तर दोन चार दिवसात दिसणार नाही, कंटिन्यू लावावं लागेल. सो मी पुढे तुमच्यासोबत रिझल्ट शेअर करेल. तर इथून बारीक बारीक जे आहे ना लिक्विड ड्रॉप होतं आणि हे लिक्विड असं आहे ना की टाकलं की लगेच उडायला लागतं ते, म्हणजे गायब होऊन जातं लगेच, असं ते लिक्विड आहे. सो मी आता केसांना याला लावून घेते पहिले. असं थोडं थोडं टाकायचं आणि थोडी थोडी मसाज करून घ्यायची.
मी हे सगळं पाहिलं आहे व्हिडिओमध्ये, मला एवढं डिटेलमध्ये माहीत नाही आहे, जितकं मी पाहिलं आहे तितकं तुमच्यासोबत शेअर करते. मला बऱ्याच वेळा कमेंटमध्ये हे पण विचारलं जातं की तू तुझ्या केसांचा कलर खूप छान आहे, कुठलं जे आहे ते कलर यूज करते ते सांग. तर अजूनपर्यंत मी एकही वेळा केसांना कलरिंग जे आहे मेहंदी वगैरे लावली नाही आहे. हा माझा असा नॅचरल कलर आहे केसांचा, इथून थोडं डार्क दिसतं आणि इथून असं थोडं ब्राउनिश सारखं आणि असं शायनिंग सारखा जो कलर असतो ना तसा माझ्या केसांचा कलर आहे. सो मी अजून तरी मेहंदी लावायची गरज नाही आहे. थोडे पांढरे केस आहेत माझ्या डोक्यामध्ये, म्हणजे तरी पण असतील असं वीस पंचवीसच्या वर नाही, जे दोन चार दोन चार दिसतात कुठे कुठे. आता हळूहळू वाढायला लागलेत ते, पण ठीक आहे, जेव्हा कधी मला गरज पडेल. अजून तरी मला असं वाटतं की मी दोन चार वर्ष तरी मेहंदीचं नाव पण घेणार नाही आहे, कारण एकदाची आपण लावायला सुरुवात केली ना मग आपल्याला कंटिन्यू लावावी लागते. सो अजून तरी मी तुम्हाला सजेस्ट नाही करू शकत की कुठली मेहंदी लावली पाहिजे, पण इन फ्युचर जेव्हा लावेल तेव्हा तुमच्यासोबत सजेस्ट करेल. आता मी हे पटपट लावून घेते, हेअर वॉश वगैरे करते आणि मग आपण भेटूया.
ही बॉटल आल्यापासून ना माझा पाण्याचा इंटेक जरा जास्त वाढला आहे असं मला वाटतंय. कारण काय होतंय की बॉटल मी सकाळी भरून ठेवते, म्हणजे पिया स्कूलला गेल्यानंतर, आणि मग त्यानंतर तिला पिते ते सायंकाळपर्यंत माझी ती बॉटल संपून जाते आणि त्यानंतर मी पुन्हा एकदा तिला रिफिल करते. आणि मला असं वाटतं की साडेतीन लिटरच्या अराऊंड तरी माझं पाणी पिलं जातं. आणि ही मी तुम्हाला जार यासाठी दाखवते, यामध्ये गूळ होता आणि घाईघाईने माझ्याने ना त्याचं जे झाकण आहे ना ते व्यवस्थित काही लावलं गेलं आणि जरा तिरकस लावलं गेलं. गेल्या दोन दिवसापासून त्याला उघडण्याचा प्रयत्न करते पण ते अजिबात उघडत नाही. पियाच्या पप्पांचाही ट्राय करून झालं आहे, पण ते ना खूप घट्ट होऊन गेलं आहे. आता असं वाटतं एक तर ही बरणी फुटेल, नाहीतर मग माझं जे आहे ना नाही तर असंच राहू द्यावं लागेल. थोडाच गूळ उरला आहे त्याच्यामध्ये, पण तो उघडायचं काही नाव घेत नाही. खूप प्रयत्न करून झालेत आमचे. काही सोल्युशन असेल ना इझिली तर मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा की मी कसं जे आहे त्याला उघडून घेऊ शकते, कारण बरणी खूप छान आहे माझी, मला फोडायची नाही आहे आणि यूजमध्ये पण आली पाहिजे. असं किती दिवस तसाच जो आहे तो डब्बा म्हणजे बरणी जी आहे ती ठेवायची आपण. सो काही माहीत असेल तुम्हाला तर नक्की कळवा. आणि आज जेवणामध्ये ना मी बट्टी बनवते. ॲक्च्युली भाजीसाठी काही नव्हतं आणि असं झालं होतं की ऑनलाईन पण म्हटलं काय मागवावं, तर मी डाळ भात करायचा विचार केला होता. सो म्हटलं जाऊ दे, फक्त डाळ भात करण्यापेक्षा एक काम करूया, मस्त बट्टी करते आणि डाळ बनवते छान फोडणीची. आमच्याकडे खानदेशमध्ये वरण बट्टीसोबत जर बाजरीच्या वड्या पण असल्या ना तर त्यांची पण भाजी जी आहे ना तोंडी लावायला बनवली जाते, पण माझ्याकडे त्या पण नाही आहे. आता नेक्स्ट टाईम आईकडे गेल्यावर अगदी आठवण करून मला त्या वड्या घेऊन यायच्या आहे, कारण मला भाजी खूप जास्त आवडत नाही त्यांची. अशी सुकी भाजी बनवतात, जसं आपण पोहे वगैरे बनवतो त्या टाईपमध्ये त्या वड्या भिजवत घालायच्या आणि मग त्यानंतर त्याची भाजी बनवायची. तेवढी मला आवडत नाही, पण मला त्या वड्या तळून खूप जास्त आवडतात. खूप मस्त टेस्ट येते, मस्त छान वरणबट्टी वांग्याची भाजी असं असलं की आणि त्या वड्या तळलेल्या. चला असं जेव्हा नेक्स्ट टाईम जाईल तेव्हा घेऊन येईल. आणि मी बघा इतक्या दिवसापासून ना जे कुकर होता ना माझा मोठा कुकर मी यूज करायची ही जाडी ठेवण्यासाठी आणि बट्ट्या वगैरे वाफवून घेण्यासाठी, कधी ट्रायच केलं नाही की ह्या कुकरमध्ये पण ही माझी जी जाडी आहे ना व्हेजिटेबल स्टीमर ते बसू शकतं. आज म्हटलं चला असंच ट्राय करून बघूया आणि ती बसली त्यामध्ये. खूप छान आहे ती जाडी, युजफुल आहे. त्यातल्या त्यात मी ही दोन कुकरचा सेट घेतला आहे. बऱ्याच वेळा मला कमेंट येते की तुझा कुकर कुठल्या कंपनीचा आहे, स्मॉलवाला कुठला आहे, चांगला आहे का, तर पिजॉन कंपनीचा आहे तो. मी प्रोडक्ट टॅग करून देईल. खूप छान आहेत ते कुकर.
पिया आताच घरी आली स्कूलमधून आणि तिला आता जेवण करायचं आहे. आणि मी तिला सांगत होती की बट्टी बनवली आणि डाळ बनवली, मस्त चुरून देते आणि खातो. तर मला ती माझ्या मागे कटकट करून तिने मला एक रेसिपी सांगितली. रेसिपी म्हणजे एक प्रकारची न हां, पण तिची सांगण्याची स्टाईल बघा तुम्ही.
सिम्पल आहे ती, सिम्पल.
हं, बोला मॅडम.
आता पहिले जर तुमची उरलेली बट्टी असेल, नाही तर तुम्हाला असं काही फराळसारखं काही खायचं आहे असं एकदम झटपटीत, तर तुम्ही हे बनवू शकता.
हं.
बट्टी घ्यायची, मग त्याला देसी हाताने, हे देसी हाताने क्रम्बल करायचं, म्हणजे चुरा करायचा.
हं. हं. हं.
कुठल्याच इलेक्ट्रॉनिक चीजांची यूज नाही करायची. याच्यामधले जे पण मी सांगते ते इलेक्ट्रॉनिक चीज याच्यामध्ये यूज होणारच नाहीये. आणि मग काय करायचं, मग मसाले टाकायचे. जे आता ते एक कुठलं तरी असतं ते काय बोलतात त्याला, तो आपण याच्यासोबत खातो, पराठा, पराठासोबत, पराठासोबत खातो आपण, लाल लाल तेल टाकून,
कुठला मसाला? चाट मस चाट चाट मसाला. अ, अच्छा हां, ते आपलं शेंगदाण्याची चटणी सुखीवाले.
शेंगदाण्याची सुखीवाली ते टाकायचं, दुसरे मसाला टाकायचा. जर तुम्हाला जसं थोडं चटपटीत पाहिजे ना तर तुम्ही चाट मसाला टाकू शकता. मग थोडं तेल टाकायचं, मग त्याला mix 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 करून घ्यायचं. ते ब्लेंडरने नाही, हाताने, देसी हाताने.
हाताने. देसी.
ते झालं. मग कुरकुरीत बनवायला चिवडा, म्हणजे ते पण तुमच्याकडे असं चटपटीत सारखं राहतं ना, चिवडा वगैरे, चिवडा वगैरे ते तुम्ही टाका आणि मिक्स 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 वापस करा हाताने.
तिच्या तोंडाला पाणी तोंडाला पाणी येतंय. हां. हं.
ओके. आणि मग तुमचं तयार आहे जेवण.
डिश डिशचं नाव it's batti crumble dish.
मला त्याचं नाव नाही माहीत. हा,
चटपटी बट्टी क्रम्बल डिश.
हे ते ओके.
<laughs> तिच्या तिच्या तोंडाला सांगताना किती पाणी सुटत होतं डायरेक्ट.
हा, आणि ते मी बनवणार आहे.
हम्म. जा मग, मला आवडेल.
अरे नाही, फक्त ते बट्टी आहे ना खूप कडक राहील, तर ती क्रम्बल.
पण देसी हात तुझे, माझे देसी नाही ते.
हा ठीक आहे, मी करेल चालेल.
मग मला इलेक्ट्रॉनिक चिजांची गरज लागेल. गेली बनवायला, बघूयात कशी बनवते. प्लॅन फ्लॉप झालाय आणि शेवटी आली हे अशी ती क्रंबल करायला गेली तिच्या कुठल्या हाताने ग, कुठल्या हात म्हणले तिथं? देसी हात. देसी हाताने काही तिच्याने क्रम्बल झालं नाही.
झालं, हे मीच केलंय.
हां, गप्प बस, त्याला क्रम्बल नाही म्हणत, त्याला फक्त तुकडे केलेले म्हणताय. आणि शेवटी तिखट सोबत अशा पद्धतीने आता खाणं चालू आहे आमचं. डाळ आहे पडलेली, पण डाळ काय तेल का?
थोडं अजून देते का तेल? हम्म.
हम्म. कर, मी चालू केलंय आणि पटापट भागो भागो जल्दी. तू दिसणार नाही बाय the way. थांब, मी ऍडजस्ट करते. पियाला पण दिसली पाहिजे पिया, माझी पिया, माझी गोंडस पिया.
<laughs> हा हा, गोंडस
हम्म, थांब आता. मी हे ना याचे कवर मागवले आपले.
सोफा, पिलो,
थांब.
बाई थांब, कसले कवर मागवले मी? हां, सा साडीचे कवर मागवलेत मी. हे साडीचे कवर मागवले.
साडी म्हणजे
माझ्याकडे मी आधी ना वॉर्डरोब ऑर्गनाईज जेव्हा केलं होतं ना तेव्हा बरेच असे प्रोडक्ट मागवले होते आणि त्याच्यामधून तुम्हाला जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला आठवत असेल की मी साडीचे कवर मागवले होते जे प्लास्टिकचे होते आणि मला माझ्या पप्पांनी सारखं सारखं बोलून मी रिटर्न करून दिले होते त्यांना. हे ठेव तिकडे पिशवी, माझ्याकडे नको बघू. घ्या.
दे एक दे.
हां, हे बघ किती दहाच्या सेटमध्ये आहेत आणि हे ना कॉटनचे आहेत, म्हणजे प्लास्टिकचे नाही आहे तर कॉटनचे आहेत हे. आणि थांब एक पिया थांब ना, मला एक दाखवते व्यवस्थित, तू बाकीचं पकड. गुड गर्ल, पकड असंच इथे जा, म्हणजे तू पण दिसशील, जा मागे. तर असे कवर आहेत आणि इथून जे आहे ना जी कुठली साडी ठेवली ना, थांबा असं नाही दिसणार ते. बाय the way हे हे कवर खूप छान आहे आणि अशी साडी ज्याच्यामधून ठेवलेली असेल ना, म्हणजे जी साडी असेल ना ती याच्यामधून दिसेल असं आहे ते. आणि मस्त आहे, म्हणजे असं प्लास्टिकचं जर राहिलं ना तर काय होतं, तोंडाला नको लावू, प्लास्टिकचं जर राहिलं ना तर काय होतं ते असे एकमेकांवर ठेवलं ना की ते असे स्टॅकेबल राहत नाही, ते असे सटकून जातात जर जागा खाली असली तर, किंवा त्यांचा आवाज पण येतो असं कुचकुच कुचकुच सारखा. तर त्यामुळे मला असं वाटतं की हे जरा बेटर राहील. म्हणजे मी ह्या हिशोबाने मागवलं होतं की मागून बघूया, जर असले चांगले तर तुम्हाला रिकमेंड करेल आणि जर हे मला आवडले नसते मग मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर पण केलं नसतं. पण चांगले आहे, त्यातलं त्याची चेन पण त्याची खूप छान आहे. आणि प्लास्टिकचं असल्यावर ना बऱ्याच वेळा असं होतं की परत परत काढून घालून, थांब ना, परत परत ठेवून काढून घालून ना मग ते प्लास्टिक पण खराब व्हायला लागतं.
एकच साडी बसते, चिपकून जात.
सो हे मला
आणि आणि जर त्याला गरम मध्ये ठेवलं तर ते चिपकून जात.
आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे त्याला.
आणि नाही जर त्याला तिथं जास्त गरम होत असेल
तर हे असे मला असं वाटतंय की, आणि यांची किंमत काहीतरी मला लक्षात नाहीये.
दोनशे रुपये.
ए हलवला सगळा कॅमेरा. आपलं याची किंमत पण काही जास्त नाहीये, मला आता आठवत नाही एक्झॅक्टली काय आहे, पण एवढी जास्त किंमत नाहीये. सो हे असं आहे. यांची लिंक तुम्हाला हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देते किंवा मग मी प्रोडक्ट याच्यासारखं मिळतं जुळतं असेल तर मी टॅग पण करून देईल. सो ही होती आज आमची छोटीशी शॉपिंग जे दहाच्या सेटमध्ये मला रिसीव्ह झाले. त्यांच्यामध्ये साड्या मी आज नाही ठेवत, मी आता जरा दोन चार दिवस जरा दम काढते. आणि मला तुमच्यासोबत मला बऱ्याच कमेंट येते की तुझं साडीचं कलेक्शन दाखव. खूप जास्त नाहीत माझ्याकडे साड्या, पण म्हटलं याच्यामध्ये ऑर्गनाईज पण करूया मस्त आणि तुमच्यासोबत शेअर पण करेल की माझ्याकडे कुठल्या कुठल्या साड्या आहे असं. सो तेव्हा आपण याच्यामध्ये जे आहे ते मस्त साड्या ठेवून घेऊया. काल रात्री जे काही नॉर्मल स्वयंपाक वगैरे झाला आणि म्हटलं दाखवण्यासारखं काही नाही आहे, व्हिडिओ तिथेच एंड करायचा होता, पण म्हटलं खूप शॉर्ट झाला असता तो व्हिडिओ. त्यामुळे आज सकाळी सकाळी ना मी ही ट्रेडमिल काढली होती आणि म्हटलं चला तुमच्यासोबत मस्त शेअर करते, मी ट्रेडमिलवर वॉक करते असं. तर काल म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की ट्रेडमिल आली होती आणि त्याच दिवशी मी यूज वगैरे केलं होतं. आज मला शूज पण वॉश करून घ्यायचे आहेत मस्त. ॲक्च्युली हा व्हिडिओ तुमच्यासोबत लवकर शेअर केला गेला असता, पण मी मागचा व्हिडिओ जो तुमच्यासोबत शेअर केला ना तो म्हणजे मला असं वाटत होतं की मनातून आपलं काहीतरी येतं येतं चला आपण मस्त शेअर करूया तुमच्यासोबत, आणि मग त्यामुळे तो एक दोन दिवसाचा गॅप झाला.
बाकी आता डेली रुटीन तुम्हाला जे आहे ते रेग्युलर पाहायला मिळेल. आता ही गोष्ट नवीन आहे, ट्रेडमिल महत्त्वाचं, त्यामुळे खूप मस्त वाटतंय मला. आणि उद्यापासून मस्त शूज वगैरे घालून ॲटलिस्ट फिफ्टी कॅलरी तरी बर्न माझी झाली पाहिजे. आणि घाम बघा किती आला आहे. मेन माझं रिझन हे पण आहे हे कंटिन्युअस यूज करण्यासाठी की मला भूक पण खूप कमी लागते, जेवणाची इच्छा होत नाही. सो चांगलं हार्डवर्क असं केलं आपण तर मला भूक पण लागेल आणि चांगलं पोटभर जेवेल. कुठे ना कुठे जे काही मसल्स माझे ग्रो होतील, जो काही फॅट माझ्या बॉडीमध्ये ग्रो होईल छान, तो सगळा हेल्दी फॅट असावा अशी माझी इच्छा आहे. बाकी दुसरं काही नाही. चला असो, त्यासाठी मेहनत घेणं चाललेलं आहे. आणि बाय the way he G treadmill आहे ना तर ती याच्या खाली पण चालली जाते, एवढी बारीक स्लिम त्याची साईज आहे. मस्त आहे आणि मी आता दोन चार दिवसापासून यूज करते त्यामुळे सांगू शकते. आणि मी हे प्रोडक्टसुद्धा टॅग करून देईल. बाकी तुम्हाला हवं असेल छान अशी कॉम्पॅक्ट ट्रेडमिल तर तुम्ही घेऊ शकतात. आम्हाला ही आठ हजारामध्ये मिळाली होती, कमी जास्त प्राईज होऊ शकते, ऑफरवर ते डिपेंड असतं. सो चला मग आता मी ह्या माझ्या मॉर्निंग छान वॉकिंगसोबत जो आहे तो माझा व्हिडिओ इथे संपवते. I hope तुम्ही एन्जॉय केलेला असेल. कसा वाटला कमेंटमधून सांगा. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.